बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आजच्या या भागामध्ये आपण पाहूया काय घडतं ते. मामा म्हणत असतात, हे बघा, ज्याची भक्ती आहे, ज्याची श्रद्धा आहे त्यांना तुम्ही करू द्या, त्यांना कोणीही आड जाऊ नका व त्यांना असे तसे काहीही बोलू नका. ज्याची खरी भावानं भक्ती आहे, श्रद्धा आहे त्याचं तर चांगलंच होणार, त्याचं संचित तर वाढणारच. आणि ज्याचं भक्तीच नाही, श्रद्धाच नाही, त्याचं तर मग आपण काय करू शकतो? त्याचं मग वाईटच होईल, चांगलं होण्याची प्रवृत्तीला तो जाणारच नाही. मग त्याचं करायचं तरी काय आपण? म्हणून देवाची भक्ती असली पाहिजे, श्रद्धा असली पाहिजे, देवावर विश्वास असला पाहिजे, तुमचं मग सर्व चांगलंच होतं या बघा. पुढे दत्तू म्हणत असतो, मामा आपण शेटजींच्या शेतात मेंढरांना बसवणार आहे, पण त्याचं पैकं काय त्यानं बोललेलं नाही आणि आपणसुद्धा काही त्यांना सांगितलेलं नाही. मग पैकाचं कसं करायचं, किती सांगायचं, व्यवहार तर काय झाला नाही आणि आपण जर आता मेंढरं बसवणार आहेत, कसं करायचं? मामा म्हणतात, अरे मग ते बोलून घ्या की लागलेच, काय असेल तर ते बघा, व्यवहार करा. तेवढ्यात तिथे शेटजी येतात. शेटजी मामांना नमस्कार करतात व तिथे बसतात. तेवढ्यात चंदू म्हणू लागतो, अहो शेटजी, मेंढरांचं आपलं ठरलंच नाही काही, पैकं किती द्यायचं, काय करायचं, व्यवहार काय ठरलंच नाही. तेवढ्यात हुवापू बोलू लागतो, अरे चंदू, तू का बोलत आहेस मध्ये मध्ये? मामा बघतात की काय करायचं ते, ते बोलून घेतील आणि तो पैकाचं कशाला बोलत आहेस मध्ये मध्ये? शेटजी बोलू लागतात, मामा तुम्ही पैकं किती सांगशीला तेवढं मी देईन बघा, किती झालं आहे तेवढं सांगा. मामा बोलू लागतात, हे बघ, तुझ्याकडून मला काही जास्ती नको, जेवढं माझं व्यवहार आहे, जेवढं काय आहे तेवढं मला लप दे, म्हणजे बास होतं या. तुझ्या शेतामध्ये जेवढं काही धान्य उगवल, जेवढं काही पिकल त्यातलं मला थोडं दे, म्हणजे झालं. पुढे शेटजी बोलतो, बरं ठीक आहे मामा, आणखीन काही असेल तर सांगा, मग ते पण आपण देऊ, आणि काही लागत असेल तर ते सुद्धा सांगा. मामा म्हणतात, बरं बरं. पुढे आपण पाहतो, दामोदर तिच्या पत्नीला म्हणत असतो, हा आपला मुलगा दिनकर मामांच्या तळावर जायला नको म्हणत आहे आणि मी तर मामांना शब्द दिला आहे, आता करायचं कसं, काय करायचं, हा तर जायला तयार होत नाही आहे आणि ह्याला कसं समजवायचं, ह्याचंच पुढं चांगलं होणार आहे. आपण ह्याला समजून सांगत आहे तर ह्याला पटत नाही, आता काय सांगायचं आणि ह्याला कसं सांगायचं. दामोदरची पत्नी म्हणते, अहो जाईल तो, त्याला थोडं काहीतरी समजवून सांगू आपण, आणि तिथे गेला तर त्याचंच चांगलं होणार आहे पुढे. मला त्याचीच चिंता लागली आहे आता, आणि हो असं का करत आहे, मामांच्या तळावर आठ दिवस गेला, तिथे सेवा केला तर ह्याचं चांगलं होईल, ह्याचं संचित वाढेल, कल्याण होईल, ह्याला हे समजत नाही.
तेवढ्यात तिथे दिनकर येतो. दामोदर व त्याची पत्नी दोघेही दिनकरला सांगू लागतात, हे पोरा, तुला मामांच्या तळावर जायचं आहे आणि तू नाही म्हणू नकोस बघ, कारण तू तिथे गेलास तर तुझंच चांगलं होणार आहे. आम्हाला तुझीच विचार आहे, तुझं कसं चांगलं व्हावं, काय व्हावं हेच आम्हाला पाहायचं आहे. तर दिनकर बोलतो, बा इकडं बघा, तिथे जाऊन मला काय करायचं आहे, तळावर सेवा करायची आहे. मी तर शिकलेला माणूस आहे आणि तिथे जाऊन असली कामं करू मी, तिथे लोटायचं, तंबू लावायचं, अशी कसं काय कामं करू मी. पुढे दामोदर बोलू लागतो, अरे मामासुद्धा देवच आहेत नव्हे, आणि त्यांनी मेंढरांना घेऊन इकडे तिकडे फिरतात, त्यांना चाऱ्यासाठी फिरतात आणि मेंढरं पाळतात, एवढंसुद्धा तुला कळत नाही का? आणि ते तंबू लावून गावी गावी फिरतात, ते स्वतः देव असून एवढं सगळं करतात, तर आपण तरी माणूस आहे, आपल्याला एवढंसुद्धा करता येणार नाही का? तळावर जाऊन सेवा करता येणार नाही का? आणि हे बघ पोरा, हे तुझ्या कल्याणासाठीच आम्ही सांगत आहे. तू हे केलंस तर तुझं चांगलं होईल, तुझं भलं होईल आणि तुझं संचित वाढेल बघ. त्यामुळे पोरा तू नाही म्हणू नकोस, तिथे गेलास तर चांगलं होईल बघ. आमची हीच इच्छा आहे की तू तिथे जावं, तिथे थोडं काम करावं, मामांची सेवा करावं, लोकं येतील त्यांची सेवा करावं, बाकी काय पाहिजे आपल्यास? दिनकर बोलू लागतो, बरं ठीक आहे, तुम्ही म्हणताय म्हणून मी जातो. ते ऐकताच दामोदर व त्याची पत्नी खूप आनंदी होतात व म्हणतात, खरंच तू जाणार तिथे? मग चांगलं होईल बघ तुझं. बरं बरं ठीक आहे. दामोदर म्हणतो, ह्याला जेवण दे लवकर, हा जेवू दे आणि लागलीच जाऊ दे तळावर. दिनकर म्हणतो, बरं ठीक आहे, जे काही असेल मला ते बांधून दे, मी जाता जाता खाईन मध्येच. पुढे आपण पाहतो दिनकर तळावर येतो. त्याला सर्व लोक बोलू लागतात, अरे तू इतक्या रातच्याला कसं काय आला बरं, आणि सकाळीच तर यायचं की. दिनकर म्हणतो, नाही नाही, आलो मी गडबडीत, मला बाने जायला सांगितलं आणि तळावर येऊन सेवा करायला सांगितलं, मामांची सेवा करायला सांगितलं, म्हणून मी आलो आहे बघा इथे, आणि मामांना तेवढं माझं सांगा. दत्तू मामांजवळ जातो व मामांना विचारतो, मामा तो दामोदरचा मुलगा दिनकर इकडे आला आहे बघा. तर मामा म्हणतात, अरे दत्तू, मी इथं काय करत आहे ते तुला दिसत नाही का? मी काहीतरी काम करत आहे नव्हे ते, नंतर बघतो मी, जा तिकडे. पुढे दत्तू दिनकरला बोलू लागतो, हे बाबा तू बसून घे थोडं, मामा आता थोडं कामात आहेत आणि नंतर बोलतील तुझ्याशी काय असेल ते, आणि आता थोडं तू बसून घे. तसे बोलताच दिनकर बसून घेतो.
नंतरून मामा दिनकरला बोलावून घेतात व त्याला विचारतात, दिनकर तू इथे स्वतःच्या मनाने आलास की तुला कोणी इथं धाडलं? तर दिनकर बोलू लागतो, मला बाने इथं धाडलं म्हणून मी इकडं आलो आहे बघा. तर मामा पुढे बोलतात, बरं ठीक आहे, तू आल्या तसं घरी जा परत. दिनकर बोलतो, काय झालं मामा? मामा बोलतात, हे बघ, तुझ्यावर काही जोरावरी करायची नाही, तुला स्वतःहून इथं काम करायचं असेल तर तू करू शकतो, आणि तुला इथं कोणी धाडलं म्हणून तू इथं काम करायला लागला आहेस तर हे आपल्याला नाही जमायचं. तू स्वतःहून इथं काम करत असास तर ठीक आहे, तू स्वतःच्या मनाने आला असतास तर ठीक आहे. दिनकर बोलतो, बरं ठीक आहे मामा, मी निघतो मग घरी. हे ऐकताच मामा म्हणतात, दिनकर थांब, कुठे चालला आहेस? आणि मी सांगितल्या बगैर जायचं नाही आता, तुला इथं तळावर सेवा करायची आहे आणि तुला जायचं असेल तर तू उद्या जाऊ शकतोस, आता रातच्याला काही जाऊ नकोस बघ, आला आहेस तसं जेवण कर, खा काहीतरी आणि थोडं विश्रांती घे. दत्तू त्याला खायला काहीतरी द्या रं आणि त्याला कामाचं थोडं सांगा काय काय असेल ते, थोडं तो करू दे. दत्तू म्हणतो, बरं ठीक आहे मामा. इकडे आपण पाहतो दामोदर व त्याची पत्नी दोघेही विचार करत असतात, आता आपला मुलगा तर तिकडे गेला आहे, तळावर तर गेला आहे, आता मामाची कशी सेवा करल, मनाने सेवा करल की नाही, आणि तो केला तर त्याचं चांगलं होईल आणि मामाचं तो ऐकलं तर त्याचं भलं होईल. आता तो काय करल, गेला असेल की नाही, मध्ये कुठे थांबला आहे की काय, हेच त्यांच्या डोक्यात चाललं असतं, हेच त्यांच्या डोक्यामध्ये विचार चालू असतात. थोडा आपलं पोर हट्टी आहे, जिद्दी आहे, पण हे त्यांना ऐकलं तर त्याचं चांगलं होईल आणि स्वतःहून त्याला मामाने बोलावून घेतलं आहे म्हणल्यावर त्याचं काहीतरी असेलच आणि त्याचं काहीतरी पुढे चांगलं होणार आहे, मामा त्याला काहीतरी सांगतील, ह्याचंच संचित वाढेल म्हणून मामाने त्याला बोलावलं आहे तिकडे. पुढे आपण पाहतो दामोदरच्या शेजारी येतात व दामोदरला व त्याच्या पत्नीला बोलू लागतात, आता आम्ही तळावर जाणार आहे, तुम्हाला काही दिनकरला सांगायचं आहे का, सांगावं धाडायचं आहे का, आणि आता आम्ही जाऊन तिथे सेवा करणार आहे थोडी. दामोदर बोलतो, अरे चांगलं आहे की मग तुम्ही आता तळावर जाणार, मामाची सेवा करणार, हे पुण्याईचं काम आहे बघा आणि हे कोणाला मिळत नाही. ते दोघेही म्हणतात, बरं ठीक आहे, तुमच्या पोराला दिनकरला काही सांगावं धाडायचं असेल तर सांगा. तर दामोदर म्हणतो, अरे तो आत्ताच तरी गेला आहे तिकडे आणि काही सांगावं वगैरे नाही, आणि तुम्ही जावा, चांगली कामं करा तिथे, म्हणजे चांगलं होईल बघा. ते दोघे म्हणतात, बरं बरं ठीक आहे, आम्ही आता निघत आहे.
पुढे आपण पाहतो, शेटजींना एक गावकरी भेटतो व तो शेटजीला सांगू लागतो, अहो मी ऐकलं तुमच्या रानामध्ये मामांचे मेंढरं बसणार आहेत म्हणे, आणि काय चाललं आहे तुमचं हे? शेटजी म्हणतात, होय मी मीच तर सांगितलं आहे त्यासनी. पुढे शेटजी बोलतात, आणि मी ऐकलं आहे त्यांची मेंढरं शेतामध्ये बसले तर दुपटीनं पीक येतं आहे म्हणे. तर तो गावकरी म्हणतो, अहो काय तुम्हाला तरी पटतं आहे का हे? लोक काही बी बोलतात आणि तुम्ही त्यांचं ऐकत आहे, आणि तुम्हीच असं वागू लागला तर कसं व्हायचं, मग बाकीचे लोक कसं वागतील? शेठजी म्हणतो, अरे मी जे ऐकलं आहे आणि मी स्वतः बघितलं आहे म्हणून मी बोलत आहे असे, आणि मामा म्हणजे खरंच ते देव आहेत. तो गावकरी म्हणतो, मला काही पटत नाही बघा हे, तुम्ही हे असं करायला नको होतं, आणि तुम्ही मोठे लोक, तुम्ही असं बोलू लागला तर मग बाकीचे काय करतील? बघा तुम्ही विचार करा, मी तुम्हाला सांगायचं तेवढं सांगत आहे, पुढे तुमचं विचार काय करायचं ते बघा तुम्ही, असे तो गावकरी बोलू लागतो. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.